विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे सहावा. ई विसंगत पदओळखणे. आपली जी तेरा क्रमांकाची चाचणी होती त्यातला सहावा प्रश्न आहे. अक्षरसमूह आहे E D H G L K O N U V W X Q P T S. या अक्षरसमूहातील गटात न बसणारा अक्षरसमूह ओळखायचा आहे. इथं या चारपैकी तीन अक्षरसमूह निश्चितपणे एक नियम फॉलो करतायत आणि चौथा जो वेगळा आहे तो तो नियम फॉलो करत नाही. सुरुवातीला आपल्याला तो नियम ओळखावा लागेल. आपण आपला ए बी सी डीचा अभ्यास व्यवस्थित असेल तर पटकन आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळते. बघा कसं आहे, पहिलं पद जे आहे ई हे पहिलं आहे आणि ईच्या नंतर त्याच्या आधीचं अक्षर आहे, म्हणजे ईचा क्रम आपल्याकडं पाच आहे, परंतु ई नंतर आलेलं अक्षर हे चार क्रमांकाचं आहे. पुढे या दोन अक्षराचा विचार करू आपण. एचचा क्रमांक एच आणि जी याच्यामध्ये सुद्धा तोच आहे की ए बी सी डीमध्ये क्रमानं अक्षर एच हे आठ नंबरला आहे आणि जी हे सात नंबरला आहे. म्हणजे क्रमानं हे अक्षर दोन नंबरचं अक्षर ए बी सी डीच्या रेग्युलर क्रमांकामध्ये आधी आहे. त्या पद्धतीनं हे चौथं अक्षर ही क्रमानं आहे. आता आपण पुढे ते फॉलो होते का बघूया. क्रम पाच चार आठ सात, दोन अक्षराचा ह्या समूहामध्ये विचार केला की एक एक न कमी झाले. इथं बघूया आपण एल आणि के. एलचा नंबर बारा आहे आणि केचा नंबर अकरा आहे. ओचा नंबर पंधरा आहे आणि एनचा नंबर चौदा आहे. एलचा नंबर बारा, केचा नंबर अकरा, ओचा नंबर पंधरा, एनचा नंबर चौदा. या दोन अक्षरामध्ये एक न फरक आहे, एक न कमी झाले. या दोन अक्षरामध्ये सुद्धा एक न कमी झाले. इथं मात्र बघूया आपण, इथं अक्षर समूह जो आहे यू व्ही डब्ल्यू एक्स हा सलग आलेला आहे, कुठलंही कमी झालेलं नाही किंवा काय नाही. यू व्ही डब्ल्यू एक्स हे ए बी सी डीतल्या अल्फाबेटप्रमाणे सलग आलेला आहे. पुढचा अक्षर समूह आपण बघूया क्यू पी टी एस. इथं सुद्धा बघा पी आणि क्यूचा नंबर आहे सतरा, पीचा नंबर आहे सोळा, टीचा नंबर आहे वीस आणि एसचा नंबर आहे एकोणीस. यांचे नंबर सुद्धा बघा एक न कमी झालं. या दोन्ही पुरता विचार केला आपण, या दोन्हीचा विचार केला तर पहिल्या तसंच या दोन्हीचा विचार, म्हणजे पहिल्या अक्षर समूहातल्या या दोन अक्षरांचा आणि या दोन अक्षराचा विचार केला तर आपल्याला असं एकचा फरक दिसत होता. याही दुसऱ्या अक्षर समूहात आपण पहिल्या दोन अक्षरांचा विचार केला तर एकचा फरक दिसत होता. या दोन अक्षरांचा विचार केला की एकचा फरक दिसत होता. इथं मात्र सगळे सलग आहेत. आपण चौथ्या अक्षराकडे आलोय. इथल्या दोन अक्षर समूहाचा विचार केला तर एक न कमी झाले. या दोन अक्षर समूहाचा विचार केला तर एक न कमी झाले. म्हणजे प्रत्येक अक्षर समूहातील दोन दोन अक्षरांचा जर गट केला तर त्या गटामध्ये क्रम हा एक न कमी झालेला आहे, परंतु पर्याय क्रमांक तीन मध्ये मात्र एक न कमी न होता सलग अक्षर आले आहेत, त्यामुळे विसंगत पद हे पर्याय क्रमांक तीन हे आहे.